शिल्पकार जीवनाचा, गोरगरिबांचा, दीन दलितांचा भीम माझा होता रे, रंजल्या गांजल्याचा भीमदाता होता रे. ज्या माणसानी आपल्याला मतदाराचा अधिकार दिला ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी नतमस्तक होतो, यांना वंदन करतो आणि नागरिकांना अस्वस्थ करतो. कारण का येणाऱ्या 20 तारखेला मतदान होऊ घातलेलं आहे आणि जो मतदानाचा अधिकार ज्या माणसानी आपल्याला दिला आणि त्या माणसाच्या आशीर्वादानं आपण मतदान करायला जाणार आहोत. परंतु कोणाचे पैसे न घेता, कोणाच्या धमकीला न भीता किंवा कोणाच्या गुंडशाहीला न भीता आपण चांगल्या माणसाला वोटिंग केलं पाहिजे. कारण का आपल्या भागात गुंडागर्दीला आळा घालणारा, रोजगारांना काम देणारा, शेतकऱ्यासाठी भांडणारा आणि बाबासाहेब सांगणारा, महात्मा फुले सांगणारा, अण्णाभाऊ साठे सांगणारा, लहूजी सांगणारा, छत्रपती शाहू महाराज सांगणारा, शिवाजी महाराज सांगणारा असा चार पैकी एकच उमेदवार आहे, तो आहे राहुल देशमुख. तो राहुल वीरेंद्र देशमुख, त्याचं काम पाहून असं वाटते माणसाले का आपण याच्या सोबत राहिलो पाहिजे. पण परिस्थिती किंवा प्रकृती या दृष्टिकोनातून आपण त्याच्यासोबत जरी राहत नसन किंवा राहिलो नसन, परंतु सगळ्या काटोल नरखेड तालुक्यातल्या सर्व लोकांनी त्याच्यासोबत राहिलो पाहिजे. का तो एकच माणूस असा लढवय्या आहे का त्या माणसानी एका मातंग समाजाच्या पोराले शिखाच्या पोरानं मारूनच टाकलं तर त्या माणसासाठी 500 लोक घेऊन ठाण्यात गेला आणि ठाण्यात जाऊन त्यांनी सांगितलं का या मातंग समाजाचा गरीब पोरगा मारलेला आहे, त्या जर मारेकऱ्याला तुम्ही आणत नसाल तर मी ठाणा पेटवल्याशिवाय राहणार नाही. असा मर्द माणूस राहुल देशमुख. ह्या राहुल देशमुखच्या मागं सर्व काटोलकरी जनतेने राहिलं पाहिजे. त्याच्या वडिलांना एक श्रद्धांजली म्हणून किंवा त्याचं काम पाहून त्याला वोटिंग केलं पाहिजे, अशीच माझी कळकळीची विनंती आहे. एवढंच नाही मित्रो, आपल्या गावचे पैसे घेऊन भाषणं देणारे लोक, घर आपली संधी चालवणारे लोक असे व्यासपीठावर जाऊन आपल्याच लोकांना भूलतापा देऊन आपल्याच लोकांकडून कसे मतं मिळवून घेतील हे त्यांच्यापासून सावध राहा. कारण काय या अनिल देशमुखांनी मातंग समाजालेच नाही तर महार समाजाले, आदिवासी समाजाले, महार असो, मांग असो, खाटीक असो, शिपर असो, कोणी असो, ह्या मागासवर्गीय लोकांना 2 एकर 4 एकर जमीन हे शासनामार्फत भेटत असते. त्याचा परिपूर्ण जो धनादेश आहे तो सरकार देत असते, पण त्या 30 वर्षापासून एकाही मागासवर्गीय माणसाले 2 एकर शेतीचा मोबदला मिळवून दिलेला नाही. मित्रो, ह्या माणसापासून सावध राहिलं पाहिजे, कारण का अनिल देशमुख भविष्यामध्ये ह्या तुमच्या आमच्या कामाचा नाहीच आहे. कारण का इथची MIDC गेली, इथची सुतगिरणी गेली, इथची नरखेडची सुतगिरणी गेली, काटोलच्या MIDC मध्ये संत्रा प्रकल्प गेला, ज्यूस कंपनी गेली, इथचं सगळंच गेल्यानंतर बी तरी तो मतं मागत आहे. मित्रो, याच्यापासून सावध राहा. आणि माझी कळकळीची विनंती आहे का लढवय्या माणसाच्या पाठीमागं राहा, विकास करणाऱ्याच्या पाठीमागं राहा. एवढंच मागासवर्गीय माणूस मी बोलून सगळ्यांना विनंती करतो का त्यांनी बुवा राहुल देशमुखले वोटिंग करा. त्याच्या 9 नंबरची बटन आहे, त्याच्यावर ट्रम्पेट चिन्ह आहे आणि ते राष्ट्रीय चिन्ह असल्यासारखं आहे. कारण का ज्यावेळेस कोणी बी माणूस शहीद होते, जवान एखादा शहीद जाते तर ट्रम्पेटचं बिगुल वाजल्याशिवाय त्या माणसाले सलामी दिल्यासारखं वाटत नाही आणि ते सलामी ट्रम्पेटलाच दिल्या जाते. म्हणून अशी राहुल देशमुखच्या ट्रम्पेटले शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजय करा. जय भीम, नमस्कार.